आपण आता सिंहगड या किल्ल्यावरती आहोत. सिंहगड या किल्ल्याचं पूर्वीचं नाव कोंढाणा. या किल्ल्याच्या पायथ्याला, किल्ला हा खरं तर फारसी शब्द आहे, मराठी शब्द नाही. ओके, गड हा मराठी शब्द आहे किंवा संस्कृत शब्द आहे, किंवा दुर्ग हा सुद्धा संस्कृत शब्द आहे. तर पूर्वीचं नाव ह्याचं कोंढाणा. खाली एक कोंढणपूर म्हणून एक गाव आहे, त्या कोंढणपूर गावापाशी असलेला किल्ला म्हणून हा कोंढाणा किल्ला. ओके, शिवाजी महाराजांच्याही पूर्वीपासून हा किल्ला किंवा हा गड अस्तित्वात होता. बरेचसे गड हे शिवाजी महाराजांनी दुरुस्त केलेले आहेत, काही गड नवीन त्यांनी बांधलेले आहेत. उदाहरणार्थ पन्हाळा किल्ला हा पूर्वीपासून आहे, म्हणजे 14व्या शतकापासून आहे. शिलाहार राजा, भोज राजा वगैरे त्या काळापासून आहे. पण पन्हाळ्याच्या समोर जो पावनगड आहे तो स्वतः शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. जसं प्रतापगड शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. रायगड पूर्वी होता, एक छोट्या प्रमाणात होता, त्याला अभेद्य करण्याचं काम करून मग तिथे राजधानी शिवाजी महाराजांनी बनवली. म्हणजे 2 in 1 झालं. पूर्वी पण रायगड होता, त्याचं नाव रायरी, मग त्याचं झालं रायगड. राजगड हा सुद्धा पूर्वी होता, त्याला पण शिवाजी महाराजांनी जागोजागी तट, बुरुज, शेले चढवून ओके तो तयार केलेला आहे. गडांमध्ये दोन प्रकार असतात. एक, आता हा जो आपण सिंहगड किल्ला बघतोय, याला वर आल्यानंतर सपाट आहे सगळं, याला म्हणायचं एक सिंगल गड. पण जर तुम्ही प्रतापगडावर गेले तर त्या गडावर गेल्यावर आणखी एक गड लागतो. राजगडावर गेल्यावर तुम्हाला पद्मावती, सुवेळा, संजीवनी ह्या माचीच्या वर गेल्यावर बाले किल्ला लागतो. रायगडला सुद्धा वर गेल्यानंतर शिवाजी महाराज जिथं सदरेवर बसायचे त्याला बाले किल्ला म्हणतात. बाले किल्ला हा फारसी शब्द आहे. बालाई किल्ला, इति बाली किल्ला, म्हणजे किल्ल्याच्या आत असणारा सर्वात उंच किल्ला, त्याला म्हणतात बाले किल्ला. सिंहगडाला बाले किल्ला नाही, तरीसुद्धा सिंहगड हा अजिंक्य आहे. त्याची कारणं काय आहेत तर आजूबाजूला तोफ लावण्यासाठी जागा नाही. गडाचे सर्व दरवाजे अशा प्रकारे बांधलेले असतात की खालून तुम्हाला सरळ मारा करता येणार नाही. मराठ्यांच्या गडावर हत्ती येऊच शकत नाहीत. जिथे घोडे येत नाही तिथं हत्ती येण्याचा संबंध नाही. पण ते पिक्चरमध्ये काय काय भलतं दाखवतात, ती नागिन तोफ आणि ती गडावर चढवली आणि ती सिंहगडावरून राजगडवर मारणार होते. ते काय बोफोर्स सोबत काय जावा. पण काय म्हणतात ना, लिबर्टी असं असतंय. गडावरती तोफ आणणं खूप अवघड काम असतंय. गडावरतीच बऱ्यापैकी तोफा बनवल्या जायच्या आणि तिथेच त्या सेट केल्या जायच्या, कारण त्याला जे कास्टिंग असतं की नाही, त्या कास्टिंगचे इथंच छोटंसं युनिट बनवलं जायचं, तिथेच ती बनवायची आणि ती तोफ तिथे वर ठेवली जायची. आपल्याला असा प्रश्न पडतो की हे एवढं सगळं बांधकाम करायला जे दगड लागतात ते खालून आणले असतील, ते कसे आणले असतील? किती मुलांना असा प्रश्न पडला आहे? उचलून कुणी आणले असतील?
आणले असतील का रे बाळांनो? खालून दगड आणले असतील का? काय केलं असेल? काय जागोजागी छत्रपती शिवाजी महाराजांनी सरकट दिले.
खालून दगड आणणं हे कॉस्टिंगदृष्ट्या, उचलून आणण्याच्या दृष्टिकोनातून हे शक्य नाही किंवा अत्यंत अवघड आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला बांधकाम दिसतंय त्या ठिकाणी आपण तसं उभं राहू शकत नाही. त्या ठिकाणी उभं राहून मावळ्यांनी ते पाया घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ते बांधकाम केलेलं आहे. जे सुरुवातीचे दगड असतात त्याच्यावरती सिमेंटची काही जास्त गरज पडत नाही, ते दगडात दगड खोचून बसवलेले असतात, त्याला खाचा म्हणतात. ओके, आणि म्हणून तुम्हाला ही जी आता तटबंदी सुरक्षित दिसते ती सिमेंट शिवाय म्हणून आहे.
आज जर ते PWDला काम दिलं असतं तर सिंहगड किल्ला दर 3 वर्षाला 2 वर्षाला रिपेअर करावा लागला असता. एक दगड शिल्लक राहिलेला दिसला नसता. सगळे पुढाऱ्यांची थोडं थोबाडं तिथं दिसली असती. ओके. किल्ल्यांचं बांधकाम अजस्त्र असलं तरी ते अजिंक्य असण्याचं कारण की त्याच्या बांधकामाच्या पद्धतीत त्याला इंटरलॉकिंग सिस्टम आहे. आता हा दरवाजा आहे, असे दरवाजे शेकडो वर्षापासून नव्हे तर हजार हजार वर्षापासून ऊन वारा पाऊस झेलतायत, पण ते पडत नाहीत कारण त्याला इंटरलॉकिंग सिस्टम आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जिथं सिमेंट लागायचं ते सिमेंट नसायचं. हे सिमेंट आत्ता आपल्याकडे आले दगडाची पावडर, त्याला म्हणतात सिमेंट. त्याच्यात पण मोठा भ्रष्टाचार आहे, डुप्लिकेट ते दगड तयार झालं. ॲक्च्युअल दगड त्याचं सिमेंट वेगळं, हे वेगळं. शिवाजी महाराजांच्या काळात बांधकाम करताना तुमच्या घरात गूळ असतो का कोल्हापूरवाल्याकडे? गूळ, मेथी, उडीद, ओके. तुमच्याकडे आंबाडी नावाची वनस्पती असायची का? ती, ताक, ओके. अशा सगळ्या गोष्टी एका विशिष्ट प्रमाणामध्ये एकत्र करून त्याचं मिश्रण केलं जायचं. ते मिश्रण एवढं चांगलं बनतं की दगड फुटतो पण ते मिश्रण तुटत नाही, एवढं कॉम्बिनेशन स्ट्रॉंग असतं. म्हणून सुद्धा तटबंद्या अजून आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण हे किल्ल्यांचं पाहिल्यानंतर सिंहगड किल्ल्याबद्दल माहिती आपल्याला अशी पाहिजे की पुरंदरच्या तहानुसार सिंहगड किल्ला हा मिर्झा जयसिंग मोगलांकडे गेलेला आहे. आणि जिजाऊंचं असं म्हणणं आहे की राजगडावर हा किल्ला दिसतो बरं का, इथून राजगड दिसतो, आता दिसणार नाही. त्याची दोन कारणं आहेत. आपले डोळे अंधुक झालेत आणि प्रदूषण वाढलेले, दोन्ही बाजूने आपण आंधळे आहोत. नाहीतर पूर्वी तिकडून इकडे किल्ला दिसायचा आणि इकडूनचा तिकडे साधारण 20-22 किलोमीटरचं अंतर आहे. तर जिजाऊ तिथे बाले किल्ला ज्या ठिकाणी बसायच्या तिथून हा सिंहगड किल्ला स्पष्ट दिसायचा आणि त्याच्यावरचा झेंडा दिसायचा. आणि जिजाऊ साहेबांचं हे म्हणणं असायचं की आपला भगवा झेंडा परत इथं लागला पाहिजे, हा स्वराज्यातला महत्त्वाचा किल्ला आहे, तो परत आपल्या ताब्यात पाहिजे. कारण काय, किल्ला खूप महत्त्वाचा आहे, नंबर 1. नंबर 2, शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं काम सुरू केल्यानंतर जसं शहाजीराजांना आदिलशहानी तिकडं कैद केलं होतं, तसं जिजाऊंना सुद्धा इकडं कैद केलं होतं आणि 6 महिने जिजाऊंना या सिंहगड किल्ला गडावरती कैद ठेवलं होतं. त्यामुळे जिजाऊंच्या मनामध्ये ती मोठी सल होती. आणि हे सगळं ते खाजगीत बोलत असताना तानाजी मालुसरेंची एंट्री झाली. त्याचं कारण ते आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका द्यायला आलते. याच्यात दोन प्रश्न उभे राहतात सर, की राजा आणि राजाची आई एकांतामध्ये काय बोलताना तानाजी मालुसरे डायरेक्ट एंट्री कशी घेऊ शकतात? याचा अर्थ असा स्पष्ट आहे की Tanaji Malusare is very close to them. ज्यावेळी माणसाला दरवाजा वाजून आत जायची वेळ येत नाही, याचा अर्थ तो माणूस जवळच आहे. ओके. त्यानुसार तानाजी मालुसरे यांच्याकडे त्या काळातली हुजरा ही पदवी आहे. हुजरा याचा अरबीमध्ये फारसीमध्ये अर्थ असा होतो की ज्याला राजाच्या जनानखानापर्यंत किंवा राजाच्या किचनपर्यंत डायरेक्ट जाण्यासाठीची परवानगी आहे. नाहीतर शिवाजी महाराजांना असा दरवाजा वाजवला असता, तानाजी मालुसरे आले तर वर्दी दिली असती, त्यांनी विषय कट केला असता.
पण तानाजी मालुसरे आले पण विषय चालूच होता, कारण त्याला डायरेक्ट एंट्री होती आणि अत्यंत जवळचा माणूस आणि सुभेदार ही सुद्धा पदवी आहे त्यांच्याकडे. जसं आता एखाद्या मंत्र्याकडे 2-3 कारभार असतात, तसं तानाजी मालुसरे 2-3 जबाबदाऱ्या होत्या. ते म्हणले तुमचं हे काय चाललंय चर्चा, ते जिजाऊ साहेब म्हणतात की असं असं कोंढाणा आपल्याला पाहिजे वगैरे. तर तानाजी मालुसरे म्हणले मग आम्ही असताना तुम्ही कशाला काळजी करताय. त्यांनी ती मोहीम घेतली. शिवाजी महाराज म्हणले ठीक आहे, हे स्वराज्याचं काम चालणार आहे, तुम्ही कशासाठी आले ते सांगा. ते म्हणले माझ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका द्यायला आलेलो आहे, तर मग द्या पत्रिका, आम्ही लग्नाला येऊ, असं शिवाजी महाराजांनी सांगून तो विषय संपवला. पण यांनी सांगितले नाही की तुमचे जे काही विषय चालला होता तो विषय पूर्ण करायला पाहिजे, मी माझ्या मुलाचं लग्न मागे ठेवतो आणि सिंहगडाचं काम पहिलं हातात घेतो. आणि ते आले. ज्या ठिकाणून ते वर आले, डोणजे गावापाशी एक कडा आहे, त्याचं नाव डोणजे कडा. तिथून सगळी फौज शिड्या लावून वर आलेली आहे. त्याला माळा लावणे सुद्धा म्हणतात. जर सरळ बांबूची शिडी लावली तर त्याला शिडी म्हणतात आणि रस्सी खाली टाकली त्याला माळा लावणे म्हणतात. ओके, तर मराठे त्या काळामध्ये माळा लावून वर आलेले आहेत. ओके, आणि रात्रीच्या वेळी एखादा सैनिक वर आला की तो खाली रस्सी टाकतो आणि रस्सी टाकल्यानंतर बाकीचे सैनिक माळा लावून वर येतात पटापट पटापट. परंतु एवढ्या सगळं सैन्य वर एवढ्या कमी वेळात येणं शक्य नसते, म्हणून दरवाजामुळे उघडलं जाणं गरजेचं आहे. तो हा जो कल्याण दरवाजा आहे, हा दरवाजा एका तुकडीनं पुढे जाऊन उघडणं गरजेचं होतं. म्हणून डोंजेच्या कड्यावरनं जसे काही निवडक मावळे वर आले, म्हणजे पहिली टीम ए किंवा प्लॅटून ए ते जसे वर आले तसं त्यांनी इथले पारेकरी मोडीत काढत, म्हणजे ओके जागेवर झोपेत. हां, रात्रीच्या वेळी अटॅक का करायचा की रात्री 2च्या नंतर पारेकरी पेंगलेले असतात आणि झोपलेले असतात आणि त्यावेळी गार वारा असतो, छानपैकी झोप लागते बरं का 2च्या नंतर. मग झोपलेल्या माणसाला कशाला त्रास द्यायचा, असं मराठ्यांची एक रणनीती असायची की झोपलेल्याला जागा करायची नाही, त्याला कायमस्वरूपी झोप परमेश्वराकडे द्यायची, असं ते मराठी त्यांना वर पाठवायचे. असे वर आले पटापट आणि एक तुकडी खाली गेली. दुर्दैवानं त्यावेळी तो दरवाजा उघडायला थोडीशी अडचण झाली आणि त्याच्यामध्ये सगळा गाजावाजा झाला आणि म्हणून उदयभानला सावध व्हायला जागा मिळाली. पण तेवढ्या काळामध्ये सुद्धा काही वेगवेगळे प्रयोग करून तो दरवाजा उघडला आणि पाठची जी 300 मावळ्यांची तुकडी होती ती आतमध्ये आली. दोन्ही बाजूनी तो हल्ला झाला आणि या झटापटीच्या लढाईमध्ये तानाजी मालुसरे यांचं बलिदान झालेलं आहे. पण त्याच्यानंतर ज्यावेळी सैन्य पांगायला सुरुवात झाली, कारण अंधार आहे, लक्षात घ्या, कोण कुठे उड्या मारतं हे कळायला मार्ग नाही. पण एकंदरीत फौजेच्या हालचालीवरून असं कळतं मशालीतून की तानाजी मालुसरे पडल्यामुळे धीर सुटलेला आहे आणि मावळे पळतायत. तर सूर्याजी मालुसरे हा या प्रकरणातला सगळ्यात हुशार माणूस म्हणायला पाहिजे. जसं या मावळ्यांना पळताना बघितलं तर त्यांनी सांगितलं, अरे पळून काय उपयोग आहे, तुम्ही ज्या माळा लावून वर आलते त्या माळा आम्ही पहिलेच खाली सोडून दिल्यात किंवा त्या कापून टाकलेल्या आहेत. तर तुमच्यासाठी दोन पर्याय आहेत, मर्दासारखं लढून मारा, नाहीतर कड्यावरनं भागवायसारखं उडी मारून मरा. बरं का, अशा प्रसंगी हे सांगणं याला डेअरिंग लागते आणि ऐकणारे पण हिंमतबाज लागतात. आजच्या काळामध्ये सांगणार नाही, लोक म्हणतील आम्ही उडी मारून मरू, लढायचं कशाला पाहिजे. पण ह्या मावळ्यांनी निर्णय घेतला, ते पाठीमागे आले. म्हणजे पराभवाकडे चाललेला विजय खेचून आणला तो सूर्याजी मालुसरेंनी. आणि मग शेलार मामा जे आहेत त्यांनी सुद्धा त्यात पराक्रम केलेला आहे. आणि उदयभान आता त्याच्यामध्ये कसं आहे, तो समोर आलेला उदयभान राजपूतच हे कसं काय ओळखायचं?
हा प्रसंग आहे ना मोठा, की नाही तुम्ही भलत्यालाच मारताल ना. आता एन्काउंटरमध्ये असंच करतात ना पोलीस, भलत्यालाच मारतात, म्हणतात आम्हाला वाटतं तो आरोपी आहे, बरोबर. तसं शिवाजी महाराजांच्या काळात नाही, कारण ज्यावेळी पुरंदरचा तह झाला त्यावेळी, ओके, आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी तानाजी मालुसरेला बघितलेलं आहे की ह्याला उदयभान राठोड म्हणतात, ओके, आणि बरोबर म्हणून त्याला तो टिपून तो मारलेला आहे. या प्रसंगात तानाजी मालुसरेला पण मोठी जखम झाली आणि ते एकदम मरणाच्या दारात होते. काहींचं म्हणणं असं आहे की गडावरती त्यांची प्राणज्योत मालवली, पण इतिहासामध्ये दुसरा एक अँगल असा आहे की त्यांना जखम झाली वगैरे, किल्ला जिंकला, इथे वर गडावरती सर्वात उंच ठिकाणी गंज पेटवल्याची असायची. आता गंज काय असते? गंज काय असते पोरांनो? हे थांबा की, गंज कशाला म्हणतात? हा, गवताला गंज म्हणतात का?
कशाला म्हणतात सांग पटकन.
नो. थांबा, तुमच्या भाषेत सांगतो. A heap of the grasses, a mountain of the grasses is called as ganj. हे ज्याला कळत नसेल त्या मुलांच्या बुद्धीला गंज लागलेला आहे, कारण त्यांच्या पालकांनाच गंज लागलेला आहे. आलं लक्षात? गडावरती गवत कशाला पाहिजे असा प्रश्न पडेल ना तुम्हाला, की एवढं जंगल आहे सगळे, गवत कशाला पाहिजे, घोड्यांना चरायला पाहिजे. उत्तर चूक, गडावरती घोडे नसतात. ओके, बऱ्याच लोकांना वाटतं गडावरती घोडे फिरतात, ते काय पर्यटन जागा आहे का? जर घोडा कंट्रोल नाही झाला आणि खाली पडला तर घोडा मरेल, मावळ्याचं काय होईल? ओके, तर त्या काळात 22 किलोमीटरवरती हा किल्ला जिंकला हे शिवाजी महाराजांना लगेच व्हॉट्सअपवरती मेसेज गेला पाहिजे, इंस्टाग्रामला लगेच रील गेलं पाहिजे की yes we have won it, आपण कॉन्कर केलेला आहे. हे कळावं किती सेकंदात? हार्डली 3 ते 4 सेकंदात. आता विज्ञानाचे शिक्षक कोण आहे तुमच्यासोबत? कोण आहे विज्ञान शिक्षक? What is the speed of the light per second? बरोबर, म्हणजे काही फ्रॅक्शन ऑफ सेकंदामध्ये 22 किलोमीटरचं अंतर कापून तो सिग्नल मिळणार. म्हणजे आपण जे म्हणतो ना इन्स्टंट मेसेज, ईमेलवर धडकलं पाहिजे, व्हॉट्सअपवरती धडकलं पाहिजे. त्या काळात शिवाजी महाराज कम्युनिकेशनसाठी आग, प्रकाश आणि ध्वनी, जसं आपण आता व्हॉट्सअप, यूट्यूब आणि फेसबुक वापरतो, तसं शिवाजी महाराज त्या काळामध्ये ते ॲडव्हान्स टेक्निक वापरायचे. पहाटे 4 वाजता कळलं की कोंढाणा किल्ला जिंकलेला आहे, राजगडावरती साखर वगैरे वाटायला सुरुवात झालेली आहे. पण नंतर इथून घोडेस्वारांनी जाऊन बातमी सांगितली की आपण किल्ला जिंकलेला आहे, परंतु सेनापती